मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील एक अत्यंत महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रस्तावित आंतरराष्ट्रीय स्मारक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ यासह अनेक प्रेरणादायी वास्तूंचा ऐतिहासिक वारसा सांगणारा हा लोकसभा मतदारसंघ देशभरातील वैशिष्ट्यपूर्ण मतदारसंघांपैकी एक आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्याचं वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न दोन हजार चौदामध्ये खासदार राहुल रमेश शेवाळे यांच्या रूपानं पूर्ण झालं. जनतेच्या आशीर्वादानं गेल्या दहा वर्षांपासून या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची जबाबदारी श्री राहुल रमेश शेवाळे यशस्वीपणे पार पाडतायत. देशभरातील इंधनाच्या मागणीची पूर्तता करणाऱ्या महत्त्वाच्या रिफायनरी असलेल्या चेंबूर विधानसभा मतदारसंघ म्हणजे देशाच्या ग्रोथ इंजिनचं केंद्र आहे. मोठ्या संख्येनं चेंबूरमध्ये येऊन वसलेल्या निर्वासित बांधवांची मोठी वसाहत चेंबूरमध्ये आहे. गेल्या अनेक दशकांपासून या सिंधी पंजाबी निर्वासितांच्या इमारतींचा पुनर्विकास रखडला होता. मात्र खासदार राहुल शेवाळे यांनी हा प्रश्न थेट लोकसभेत मांडला आणि इथल्या निर्वासितांच्या पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झाला.
अभी जब से राहुल शेवाले जी आए हैं, अपने पूरे लोकसभा क्षेत्र में उन्होंने जो रिडेवलपमेंट के काम किए हैं, जैसे रास्ते को लेकर के, बिल्डिंग्स को लेकर के, झोपड़पट्टी को लेकर, पुनर्वसन लेकर के, बहुत सारे काम उन्होंने रिडेवलपमेंट के अपने आ, मतलब कार्यकाल में किए हुए उन्होंने।
चेंबूर, घाटला, माहुल, चरई, आंबापाडा या गावठाणांमध्ये गेल्या अनेक पिढ्यांपासून मुंबईचे भूमिपुत्र वास्तव्याला आहेत. या गावठाणांच्या पुनर्विकासाची गावची सीमा निश्चित करणं गरजेचं आहे. यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी मुंबई महानगरपालिकेकडे सीमांकनाचा आग्रह धरला आणि आता लवकरच यासाठी प्रक्रिया सुरू होणार आहे. मुंबई महानगर प्रदेशाच्या विकासाला चालना देणाऱ्या महत्वाकांक्षी शिवडी न्हावा ट्रान्स हार्बर अटल सेतू प्रकल्पामुळे माहुल कोळीवाडा येथील मासेमारी व्यवसायावर काहीसा परिणाम होण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली होती. इथल्या प्रकल्पग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून खासदार राहुल शेवाळे यांनी संसदेत आवाज उठवला. तसंच माहुल खाडीतील प्रदूषण रोखण्यासाठी देखील राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतला. पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे मुंबईच्या विविध भागात साचणाऱ्या पाण्याचा निचरा करण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यामुळे मुंबईत काही ठिकाणी पंपिंग स्टेशन्स उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे सायन, चुनाभट्टी, चेंबूर या ठिकाणी पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्याचा निचरा होऊन मुंबईकरांना दिलासा मिळाला. राज्यभरातील लाखो आंबेडकरी अनुयायांचं प्रेरणास्थान असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचं नूतनीकरण करण्यासाठी देखील राहुल शेवाळे यांनी वेळोवेळी पुढाकार घेतला. महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा देणारी अखंड भीमज्योत या उद्यानात बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर उभारण्यासाठी राहुल शेवाळे प्रयत्नशील आहेत. भविष्यात ही भीमज्योत नवं प्रेरणास्थान म्हणून ओळखलं जाईल.
आपल्या चेंबूर विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भीमज्योतचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. या कामाचा पाठपुरावा राहुल शेवाळे साहेबांनी घेतला आहे.
चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनी येथील स्थानिकांच्या मागणीनुसार खासदार राहुल शेवाळे यांनी आपल्या खासदार निधीतून विपश्यना आणि समाजकल्याण केंद्र उभारलंय.
विपश्यना विहार हे स स्थानिक खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या माध्यमातून होण्यात आलेलं आहे. पूर्वीची जी वास्तू होती ती मोडकळीस आली होती. त्या निमित्ताने सिद्धार्थ कॉलनीतील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांचे जे छोटे मोठे कार्यक्रम होत होते ते अगदी किरकोळ खर्चामध्ये इथेच होत होता. पण आता तेच काही कारणास्तव बंद झाल्यामुळे स्थानिकांना खूप ख खर्चाचा खूप मोठा सामना करत लागत होता. तर आता जी भव्य दिव्य अशी इमारत झालेली आहे त्या निमित्ताने इथे सर्वांचाच लाभ होईल.
पूर्व द्रुतगती महामार्गानजीक असलेल्या छेडानगर परिसरातील नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी नेहमीच पुढाकार घेतला. केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेली ही जागा राज्य सरकारकडे हस्तांतरित करण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आणि छेडानगरच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला.
अच्छा डेवलपमेंट है, अभी रोड्स बन रहे हैं, अपना कंक्रीट रोड हो रहा है पूरा.
उपनगरीय रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्याच्या पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत चेंबूर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. चेंबूर रेल्वे स्थानक येथे फलाटाची उंची वाढवणं, सरकते जिने, पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था, नवे तिकीटघर अशा अनेक सुविधा पुरवण्यात आल्या आहेत.
केवळ वयस्करांचेच गुडघे दुखतात असं नाही, तर तरुणांचे सुद्धा गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहे. त्यामुळे हे जे एक्सलेटर बनवलेले आहे ते सगळ्यांसाठी त्याचा उपयोग होतो. आणि मोस्टली सगळे तुम्ही बघा, आल्यानंतर आले की सगळे याच्यावर चढतात. जनरली जिन्याचा फारसा कोणी उपयोगच करताना दिसत नाही, म्हणजे लहान लहान मुलं सुद्धा जिन्याचा वापर करत नाही, इतका ह्याचा उपयोग होतो. हे सगळ्यांना फायदेशीर आहे. जनतेच्या वतीने मी पण धन्यवाद देतो.
पूर्वमुक्त मार्ग आणि रस्त्यांच्या रुंदीकरणामुळे चेंबूरमधील वाहतूक कोंडीची समस्या कमी होण्यास मदत झाली आहे. पूर्वमुक्त मार्ग ठाण्यापर्यंत विस्तारित करण्यासाठी राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतला. चेंबूर ते जेकब सर्कल या मार्गावर सुरू झालेल्या मोनोरेलमुळे रस्त्यावरील वाहतूक समस्या कमी झाली. या मोनोचा मार्ग झवेरी बाजारपर्यंत विस्तारित करण्यासाठी खासदार शेवाळे पाठपुरावा करतायत. मंडाळे ते चारकोप या मेट्रो टू बीचे काम प्रगतीपथावर असून यामुळे पूर्व आणि पश्चिम उपनगराला जोडणारी नवी पर्यायी वाहतूक व्यवस्था निर्माण होईल. ठाणे ते वडाळा या मेट्रो फोरच्या मार्गिकेमुळे मुंबई महानगर प्रदेशातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा चेहरामोहराच बदलणार आहे.
बहुत प्रोग्रेसिव काम हुआ है चेंबूर में और चेंबूर की जो ज़रूरत थी वो मोनोरेल, मेट्रो रेल की, वो सबको चेंबूर में लेके आने का काम श्री राहुल शेवाले जी ने किया है. उनका जो इसका कोस्टल रोड का, वो उन्होंने बहुत अच्छे तरीके से उनको सार्थक तरीके से उसको पार किया और अटल सेतु में भी उनका बहुत बड़ा योगदान रहा. उसके अलावा चेंबूर में जो बी के सी कनेक्टर बना है, जो एस सी एल आर बना है, इन सारे जो प्रोग्रेसिव कामों के पीछे अगर श्रेय जाता है तो राहुल शेवाले जी का जाता है.
मध्यमवर्गीयांची वस्ती म्हणून ओळखले जाणारे खारदेव नगर ही चेंबूरची ओळख आहे. या भागाच्या एकत्रित पुनर्विकासासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी पाठपुरावा केला असून लवकरच पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे.
आतापर्यंत त्यांनी पाठपुरावा केला. आपल्याकडे दोन तीन प्रोजेक्ट झालेले आहेत राज्यामध्ये एस आर एचे, त्याच्यामध्ये त्यांचा चांगला वाटा आहे. त्यांच्यामुळेच ऍक्च्युली ते प्रोजेक्ट झाले ते. आणि आत्ताही ह्या निवडणुकीमध्ये त्यांचा अजेंडाच आहे की आता त्यांची सीट आल्यानंतर सर्वप्रथम चेंबूरचा विकास हाच त्यांचा अजेंडा आहे. मत विकासाला, देशाच्या विकासाला, राष्ट्राच्या विकासाला. कारण कसं आहे, देश सुधारला तर शहर सुधरेल, शहर सुधारलं तर आम्ही सुधरू. आमच्या मुलाबाळांना जॉब लागतील, घरं सुधारतील. आज जो डेव्हलपमेंटचा जो हा इश्यू आहे हा खासदारांशिवाय होणार नाही, म्हणून आमचं मत धनुष्यबाणाला.
पासून झालं थोडं, आता तर ठीकच आहे. त्यावेळेला खूप मुसीबत होती, पण आता ठीक.
चेंबूरमधील वायू प्रदूषणाची समस्या सोडवण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतला असून त्यासाठी त्यांनी संसदेत देखील आवाज उठवला. पायाभूत सुविधांचा विकास करतानाच चेंबूरचा सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी खासदार राहुल शेवाळे यांनी पुढाकार घेतलाय. भारतीय सिनेमाच्या सुवर्णयुगाचा मूक साक्षीदार असलेल्या राज कपूर स्टुडिओच्या जागी एक संग्रहालय उभं राहावं यासाठी शेवाळे प्रयत्नशील आहेत. चेंबूरच्या पायाभूत सुविधांचा विकास करतानाच इथल्या सर्वांगीण विकासासाठी खासदार राहुल रमेश शेवाळे नेहमीच तत्पर असतात. त्यांनी या विधानसभा क्षेत्रात अनेक लहान मोठी लोकोपयोगी कामं गेल्या दहा वर्षात केली आहेत.
ही तुम्ही इमारत पाहताय ना, ही महानगरपालिकेची वसाहत आहे आणि इथे एक ते सोळा इमारती होत्या. महानगरपालिकेच्या आश्रय योजनेअंतर्गत इथे एक ते आठ सात इमारती तोडण्यात आल्यात. राहुल शेवाळेंनी आम्हाला सतत या गोष्टीवर आम्हाला मदत केली, सपोर्ट केला. यंग आणि डॅशिंग असे खासदार आहेत ते आणि मला असं वाटतं की मोदी साहेबांपर्यंत आमच्या चेंबूरचा विकास आणि भारतात महाराष्ट्राचा विकास शेवाळे साहेब नक्कीच करतील.
रिफायनरीमुळे आणि गाव परिसरात मोठ्या प्रमाणात टँकर आणि अवजड वाहनांची वर्दळ असते. त्यामुळे आणि गावानजीक असलेल्या भूखंडावर ट्रक टर्मिनस उभारण्यासाठी खासदार राहुल शेवाळे आग्रही आहेत. तसेच चेंबूर येथील वसतिगृहाचा पुनर्विकास, सायन पनवेल मार्गावरील चुनाभट्टी येथे रस्त्याच्या दुतर्फा सौंदर्यीकरण, नवे जीएसटी भवन आणि येथे क्रीडा संकुल, चरई तलावाचं सुशोभीकरण, हशू अडवाणी चौक सुशोभीकरण अशी अनेक विकास कामं खासदार राहुल शेवाळे यांनी मार्गी लावली आहेत. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या साथीनं माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या स्वप्नातला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आता पुन्हा एकदा श्री राहुल शेवाळे यांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.
विकसित भारतासोबतच विकसित मुंबई हे विधान प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पुन्हा एकदा श्री राहुल रमेश शेवाळे हे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तेव्हा येत्या वीस मेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटण दाबून श्री राहुल रमेश शेवाळे यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा.